आज मी गावाकडच्यासारखी गरगटा पालक भाजी करणार आहे. यासाठी मी इथे एक जुडी पालक घेतलेला आहे. हा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित धुतल्यानंतर एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे त्याला या प्रकारे. पालक व्यवस्थित चिरून घेतल्यानंतर आता आपण याला शिजायला घालणार आहोत. पातेल्यात मी आता चिरलेला पालक घालून घेते आणि याच्यातच 2 चमचे तुरीची डाळ स्वच्छ धुवून घालायची आहे आणि भाजी आणि ही डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पालेभाज्या नेहमी अगोदर धुवून नंतर चिरायच्या, म्हणजे त्याच्यातली जीवनसत्व जात नाही. आता याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालून याला व्यवस्थित गाळ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. याला मी आता गॅसवरती शिजायला ठेवते. पालकाच्या भाजीचा एक व्हिडिओ या अगोदरही मी टाकलेला आहे आणि ही थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. आता इथे अर्धा इंच आलं आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि एक मूठभर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं मिरची तुमच्या तिखट खाण्यावर तुम्ही घेऊ शकताय कमी जास्त. आणि एक पाव चमचा मीठ घातलंय आणि याला आता बारीक वाटण करून घेणार आहे फोडणीकरिता. असं एकदम बारीक वाटण करून घ्यायचंय आणि हे पहा या प्रकारे. आता याचीच आपण फोडणी करणार आहोत. भाजी शिजवून झालेली आहे आपली, व्यवस्थित शिजलेली आहे. अशी मधनं मधनं चेक करून शिजवून घ्यायची. डाळ पण पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. भाजी आता शिजल्यानंतर गॅसवरून आपल्याला खाली घ्यायची आहे गरम असतानाच. याच्यामध्ये काही साहित्य घालायचे आहे आता. या ठिकाणी आता मी 2 चमचे मोठे बेसन घालायले आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे या साईजमध्ये. इथे जास्तही कुटाचा किंवा पिठाचा, बेसन पिठाचा वापर करायचा नाही, नाहीतर भाजी आपली व्यवस्थित होत नाही. आणि पाव चमचा हळद घालायची याच्यात.
आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित पळीनं हटून घ्यायचे, एकदम त्याच्यातली डाळ व्यवस्थित आणि भाजी व्यवस्थित बारीक झाली पाहिजे. पळीनं हटून घ्यायचे त्याला. तुम्ही इथे बीटरचा देखील वापर करू शकताय. असे व्यवस्थित हटून घ्यायचे, एक जीव करायचे भाजीला. या प्रकारे आपली भाजी फोडणीसाठी तयार झालेली आहे. आपण फोडणी करणार आहोत. पाणी भाजीसाठी गरम करायला ठेवलेलं आहे मी. इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि याच्यातच 2 ते 3 चमचे छोटे तेल घालून घ्यायचे आपल्याला. आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यात 1 चमचा मोहरी घालायची आणि 1 चमचा जिरं घालायचे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तेलात तडतडली की याच्यात आपण हे जे मिरची, आलं, लसणाची पेस्ट केलेली आहे ही घालून घेणार आहोत आपण. आणि याला तेलात व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि वरतून एक अर्धा चमचा फक्त धणे जिरे पावडर टाकलेली आहे मी. इथे तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी काय हरकत नाही. आणि असं व्यवस्थित मिरची तेलात भाजल्यानंतर आता आपल्याला हटलेली जी भाजी आहे आपली पालकाची ती फोडणीत घालून घ्यायची व्यवस्थित. आणि मिरची सगळी मिक्स करून घ्यायची भाजीमध्ये. भाजी सगळी टाकल्यानंतर याच्यात आपण आता पाणी घालून भाजीमध्ये हे पाणी ॲड करणार आहोत, घालणार आहोत. तर इथे तुम्ही भाजी किती आहे याचा अंदाज घेऊन पाणी घालायचे. मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण आपलं बेसन शिजल्यानंतर भाजी थोडीशी घट्ट व्हायला लागते, त्याच्यामुळे पाणी नंतर आटलं जातं त्याच्यातलं. आता मंद आचेवरती भाजी शिजत ठेवायची आणि यात आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आता. आणि व्यवस्थित एक 5 ते 7 मिनिट गॅसवरती भाजी मंद गॅसवरती उकळत ठेवायची. तुम्हाला आवडत असतील तर इथं थोडेसे शेंगदाणे कच्चे घालून घ्यायचे त्याच्यात भाजीत, नाही घातले तरी काय हरकत नाही. आणि हे पहा, आपली गावाकडच्या सारखी गरगट्टा भाजी हिरव्या मिरचीची तयार झालेली आहे. ही चवीला खूप छान लागते आणि भाकरी पोळीसोबत अगदी भातासोबतही आपण ही खाऊ शकतो. दुपारच्या जेवणासाठी पटकन होणारी हिरव्या मिरच्याची गरगट्टा पालकाची भाजी. आता तुम्ही ही खायला तयार झाली, अशीच खायला घेऊ शकताय, परंतु मी इथे थोडासा त्याला वरतून तडका देणार आहे. भाजी एका भांड्यात काढून घेतलेली आहे. तेल घेतलं 1 चमचा आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यात अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि 1 चमचा जिरं, पाव चमचा हिंग. हिंगामुळे भाजीला छान चव येते. आता फोडणी व्यवस्थित तडतडली की आपण भाजीवरती घालून घेणार आहोत. बिना तडका देता ही भाजी खूप चवीला छान लागते. हिरवी मिरचीचं वाटण घातल्यामुळे या गरगटा भाजीला खूप वेगळी आणि छान चव येते. त्याच्यामुळे भाकरीसोबत तर ही भाजी खूपच भारी लागते, ज्वारीच्या भाकरीसोबत. माझी रेसिपी कशी वाटते तुम्हाला? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा.